Star 24 fast news या वृत्तवाहिनीच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्ताने ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव लेपच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभारी सरपंच विनोद बाळासाहेब अहिरे, सदस्य रामनाथ पंढरीनाथ दौंडे, सखाराम सुखदेव बिडवे, गीता नवनाथ पोटे, सुलोचना विक्रम दौंडे, सुनीता राजेंद्र माळी, किरण संजय गोधडे, कल्पना दत्तू पोटे तसेच ग्रामसेवक सतीश सोनवणे, शांताराम पवार, संगणक ऑपरेटर संदीप बारहाते यांच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. अल्पावधीत उंच भरारी घेणाऱ्या Star 24 fast news या वृत्तवाहिनीचा द्वितीय वर्धापन दिनाच्या पुनश्च ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव लेप, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.